हाय हॅलो नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज सकाळी सकाळी बघा गडबड चालली होती स्वयंपाकाची आणि सकाळी जरा उशिरानं उठलं तर खूपच म्हणजे गोंधळ होतो. तसंच असं आज माझं झालं होतं. म्हणजे मी रात्री बेसिक सगळी तयारी करून ठेवते, पण ना सकाळी तरीही थोडासा जरी उठायला उशीर वगैरे झाला ना तरी सगळं म्हणजे इकडचं तिकडं होऊन जातं. तर बघा सकाळी तशीच माझी घाई गडबड झाली होती. आणि बघा तोपर्यंत असं उठलं जरा वेळानं की तस्मय पण लगेच उठतो पाठोपाठ आणि मग तो उठला की मग त्याला बघत बघतच आम्हाला सगळं आवरावं लागतं. तसंही त्याला लवकर उठावंच लागतं कारण स्कूलही असतं लवकर. आणि बघा उठलं की आधी पळत पळत येतो, त्याला एक 10 मिनटं 5 मिनटं जवळ घेऊनच बसावं लागतं, त्याशिवाय काहीच काम करू देत नाही तो. तर बाबा पण होते त्यामुळं सकाळी मग तो त्यांच्याकडे गेला आणि मग मी उशीर झाला होता म्हणून पटपट स्वयंपाकाला लागले. तर बघा चपात्या आणि भाजी झाली होती, मला चपात्या करायच्या होत्या आणि पीठ वगैरे तयार असतं आणि त्यामुळं मग सकाळी माझं आवरतं तसं अर्धा तासात माझा सगळा स्वयंपाक होतो, कारण रात्री सगळं तयारी वगैरे करून ठेवते मी, सगळी भाजी वगैरे नीट करून. अगदी कधी कधी मी थंडीच्या दिवसात तरी ना कांदा वगैरे चिरून ठेवायची, म्हणजे कसं व्हायचं ना की थंडीत उठू वाटत नाही आणि जरा जरी उशीर उठायला झाला ना तर मग सगळा गोंधळ होतो. तर बघा चपातीचं पीठ अगदी छान भिजतं जर तुम्ही रात्री भिजवून ठेवलं तर. आणि मी रात्री कणिक मळून ठेवते आणि त्याला तेल वगैरे चांगलं लावून ठेवते आणि मग ते काळे पण पडत नाही आणि चपाती म्हणजे छान लाटता पण येते, लाटताना असा त्रास नाही होत. तर बघा आणि काठाने अगदी पातळ तुम्हाला जशी हवे असेल तशी तुम्ही चपाती करू शकता. अगदी तुम्हाला दिसतच असेल की चपाती किती छान म्हणजे ओढली जाते साईडला. तर तसे तुम्हाला कसे जसे काठ हवे असतील ना तशा पद्धतीची चपाती होते. आणि माझा सगळा स्वयंपाक आवरला, टिफिन वगैरे म्हणजे मी चपाती भाजी सकाळी करते जनरली. आणि मग ते आवरलं आणि त्याच्यानंतर लगेच किचन ओटा पण साफ करून घेतला, कारण कसं होतं एकदा राहिलं की मग परत इकडे यायला होत नाही आणि मग ते राहूनच जातं आणि व्हिडिओ एडिटिंगला वगैरे वेळ लागतो. मग तिकडे एकदा बसलं की मग परत पाण्यात येऊ वाटत नाही किंवा पाण्यात हात घालू वाटत नाही. मग म्हटलं चला आधी आहे तोपर्यंत पटपट सगळं किचन वगैरे साफ करून घेऊया. आणि तस्मय पण स्कूलमध्ये आता त्याला पाठवलं आहे आणि तो स्कूलमध्ये गेला की मग आमचं अर्ध्या तासात माझं राहिलेलं सगळं काम आवरतं. म्हणजे झाडू वगैरे मारणं, पुसून इकडे तिकडे घेणं, कपडे ठेवणं, हे सगळं माझं पटपट अर्ध्या पाऊण तासामध्ये आवरून जातं. पण तो असला की मग काहीच काम सुचत नाही, त्याच्याच पटपट बसावं लागतं. आणि मग सगळं आवरून मी त्याला आणायला पण गेले, कारण सगळे कामे आवरेपर्यंत त्याची यायची वेळ होते. तर तो स्कूलवरनं आला आणि आज काय झालं होतं ना, तो घरातच येत नव्हता बराच वेळ, की तो वरती पळत पळत जात होता, कारण त्याला असं होतं की त्याला हवा आहे स्टडी टेबल आणि तो म्हणत होता की स्टडी टेबल दे मम्मा, स्टडी टेबल दे, चला आपण घेऊन येऊया स्टडी टेबल, असं त्याचं चाललं होतं. आणि त्याला ह्यावेळी आम्ही ठरवलं होतं की म्हणजे त्यानं जास्त वेळ मागितल्याशिवाय आता गोष्ट द्यायची नाही कुठली, असं आम्ही ठरवले. म्हणून बघू आता तो किती वेळा मागतोय आणि तो किती किती त्या गोष्टीसाठी आतुरता त्याची असते ना, त्याच्यावर नंतरच मी त्याला ती गोष्ट घेऊन देणार आहे. तर बघा इकडं सगळं काम आवरून झालं आणि मग तो खेळत होता, त्याला झोप वगैरे काय आली नव्हती. म्हटलं चला थोडा वेळ आपण मग दुसरं काहीतरी काम करूयात, म्हणून मी ब्लाऊज कटिंग करायला घेतलं. आणि हे असं शिफॉन टाईप किंवा सळसळीत कापड असतात ना, ते असे म्हणजे इस्त्री वगैरे करून जर तुम्ही कटिंग करायला घेतले ना तर ते जरा जास्त बेटर होतं. कारण कसं होतं, ते कापड इकडे तिकडं म्हणजे सरकतं जास्त आणि ते कटिंग करताना चुकतं खूप. मग मी काय करते, थोडं इस्त्री पण करते आणि इस्त्री करत करतच त्याला कटिंग पण करून घेते. आणि कटिंग करताना जरा जास्त साईडनं कट करायचं म्हणजे ते व्यवस्थित कट होतं. आणि ते कटिंग वगैरे करून मी ठेवलं आणि लगेचच ना एक माझ्याकडं थोडेसे म्हणजे ओढणी टाईप होतं आणि ओढणी आणि थोडंसं एक ब्लाऊज पीस असा न वापरत असलेला होता. म्हटलं चला आता त्याची एखादी छानशी पिशवी शिवून घ्यावी. तसं इथे काही वापरत नव्हतं दोन्हीही गोष्टी त्या, म्हणजे ब्लाऊज पीस आणि ती ओढणीही. म्हटलं चला त्या दोन्हीची मिळून आपण एक पिशवी शिवूयात. कारण कसं होतं ना, मी आत्ता बऱ्याच गोष्टी अशा घरातल्या बाहेर काढल्यात जेणेकरून ते मिनिमलायझेशन म्हणतात ना तशा पद्धतीचे, म्हणजे जास्तीत जास्त घरातल्या वस्तू आपण जेव्हा बाहेर काढायला लागतो किंवा नको त्या वस्तू आपण बाहेर काढून टाकतो ना, तेव्हा आपलं मनही शांत होतं, मनही आपलं हलकं होतं. तशाच पद्धतीचं मी ह्या 8 दिवसात म्हणजे जानेवारी महिना चालू झाल्यापासून ते चालूच केलं होतं. तशी मी व्हिडिओ करत नव्हते 8 दिवसापूर्वी, तेव्हाही मी तेच केलं होतं. घरातली जास्तीत जास्त साफसफाई केली किंवा ज्या अडगळीच्या वस्तू आहेत किंवा गोष्टी आहेत त्या नको आहेत त्या वापरात घ्यायच्या आणि नाही आहेत त्या खरंच फेकून द्यायच्या, असं मी केलं. आणि याच्याने खरंच फरक पडतो. तुम्ही पण करून बघा की ज्या गोष्टी गरजेच्या अजिबातच नाहीत किंवा कधीतरीच गरजेला येतात त्या गोष्टींची गरजच नाही, त्या गोष्टी खरंच त्याचा काहीतरी दुसरा उपयोग करून घ्या किंवा त्या गोष्टी तुम्ही फेकून द्या जर तुम्हाला गरजेच्या नसतील तर. आणि बघा इथं मी पिशवी शिवायला बसले तर तस्मेचं असं चाललं होतं की मी म्हणजे भाजी आणायला मम्मा पिशवी मला दे, ही आता पिशवी मला पाहिजे. मग म्हटलं होय बाबा मी तुलाच पिशवी बनवते, तुझ्यासाठीच पिशवी बनवतात. तर तो बघा माझ्याजवळ येऊन बसला होता. म्हणजे तो झोपेला येईपर्यंत मी असं काहीतरी करत बसते जेणेकरून तो माझ्यासोबत इकडं तिकडं खेळतो पण आणि तेवढ्या वेळात माझं छोटंसं काम पण होऊन जातं आणि त्याला तेवढ्या वेळात झोप पण येते. म्हणून मग मी त्याच्यासोबत हे असं करत बसते. तर बघा इकडं तो छान म्हणजे माझ्यासोबत गप्पा वगैरे करत होता, आमचं खूप चाललं होतं असं तसं. आणि माझी फायनली पिशवी शिवून झाली, पण अशी प्लेन झाली होती म्हणून म्हटलं त्याच ब्लाऊज पीसचा काठ होता तर म्हटलं तो पण लावून घ्यावा त्याला. आणि मग त्याच्यानंतर ते छान दिसेल असे म्हणून म्हटलं तेच कट करून लावूयात. आणि आणि आत्ता स्कूल चालू झाले त्याच्यामुळं कसं थोडं आता वेळही भरपूर मिळतो, म्हणजे तो यायच्या आत माझी सगळी कामं वगैरे आवरतात, त्यामुळं मग उरलेल्या वेळात असं दुसरं काहीतरी काढलं की त्याच्यासोबत म्हणजे बसेपर्यंत वेळ निघून जातो. जरा आम्ही खेळून पण झाले आमचं आणि आता दुपारी स्टडी करायला मग तो झोपून उठला की त्याच्यासोबत मग खाऊ घालत घालत त्याला मग स्टडी वगैरे करता येतो. तर माझी फायनली पिशवी शिवून झाली बघा, अशी तयार झाली माझी पिशवी. आणि तस्मैच असं चाललं होतं की मम्मा मी आता टोमॅटो आणायला जातो आणि तो पिशवी घेऊन दरवाजा उघडून टोमॅटो आणायला जात होता. मम्मा मी टोमॅटो घेऊन येतो म्हणत होता. त्याच्यानंतर मग मी त्याला झोपायला वगैरे म्हणजे झोपू दिलं आणि झोपल्यानंतर मग आता उठणार एवढ्या वेळेतच मी त्याच्या आधी 5-10 मिनटं ना, कारण की जनरली मला माहिती आहे तो 1 तास 1.5 तास किंवा 2 तास झोपतो. मग 1.5 तास झाला की मग बरोबर मी त्याला खायला वगैरे बनवून ठेवते, कारण मग तो उठला की मग ते खायला घेतो. तर मी इथं शेवया बनवणार होते आणि शेवया वगैरे असलं मुलं जास्त खात नाहीत, पण कसं करते मी की थोडंसं म्हणजे जास्त गीर वगैरे शिजवायच्या, म्हणजे मग मुलांना खायला इथे जड जात नाही. आणि मी असं झटपट शेवया आता करते. आधी मी गरम पाणी वगैरे करून भाजून घेऊन वगैरे करायची, पण त्यात खूप वेळ जायचा. आणि मी आता तेलातच कांदा वगैरे सगळं, कांदा टोमॅटो कढीपत्ता वगैरे सगळं मिरची वगैरे घातले आणि त्याच्यातच मग शेवया घातल्यात आणि त्यात मग हलवून घेऊन मी त्यातच गारच पाणी ओतलं, कारण कसं होतं की ते गरम करा मग ते दुसरी भांडी पण पडतात असं होतं. आणि मी त्यातच, आणि वेळ असेल तर असं करायला काही हरकत नाही, जर वेळ तुमच्याकडे नसेलच तर मग गरम वगैरे पाणी घेऊन वगैरे तुम्ही करू शकताय. तर तसं मी पटकन इथं म्हणजे वेळ होता तर म्हटलं चला शिजू द्यात आरामात, म्हणून मी पाणी घालून जास्त भरपूर असं पाणी घालून या शेवया पण शिजवून दिल्या. आणि मग तस्मै उठायची आता वेळ झाली आहे, तो उठला की मग त्याला गरम गरम मी खायला देईन आणि मीही थोडं खाईन, कारण कसं होतं दुपारनंतर आपल्याला पण भूक लागते आणि सकाळी माझंही गडबडीनं जेवण होत नाही, कारण त्याला आणायची घाई असते. त्यामुळं मी दोघांसाठी म्हणजे असं नाश्ता जास्त जरा करते, म्हणजे तोही खातो आणि मीही खाते, अशा पद्धतीनं म्हणजे मी करते. आणि याच्यात जरा कोथिंबीर वगैरे घातली मुलं जरा जास्त म्हणजे आवडीनं वगैरे खातात. चला तर मग असाच आजचा दिवस गेला आणि भेटूयात अशाच पुढच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि लाईकही करा, शेअरही करा. तोपर्यंत सगळ्यांना बाय.